CCI Wani केंद्रावर आज असंख्य प्रमाणात वाहनांची गर्दी दिसल्यामुळे आमचे प्रतिनिधी श्री महेश टिपले कॅमेरामन नरेश ठाकरेसोबत भेट दिली असता त्यांना समाधानकारक उत्तरं मिळाली आणि त्यांनी CCI केंद्र प्रमुख श्री ठाकरे यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्यांचे समाधान केले.
CCI Wani केंद्रावर असंख्य गाड्या इथे जमा झाल्यामुळे लोकांच्या मनात संभ्रम, शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता. त्या संदर्भात आम्ही श्री हेमंत ठाकरे साहेब यांना विचारणा केली असता त्यांनी आज पावतो 200 गाड्या ते 300 गाड्या पर दिवस सोडण्याचं आश्वासन आणि उर्वरित राहिलेल्या गाड्या 1 ते 2 दिवसामध्ये क्लिअर करून शेतकऱ्याचं समाधान करण्यात येईल, अशा संदर्भात त्यांनी प्रत्युत्तर दिलं.
जनहित न्यूज वणीकरिता महेश टिपले, कॅमेरामन नरेश ठाकरेसोबत.